नगराध्यक्ष पदाची अ, सोडत झाली. त्या सोडतीमध्ये एकतर मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होतो, माझ्याबरोबर अनेक लोक त्या ठिकाणी इच्छुक होते. स्वच्छतेच्या ह्या लाईटच्या ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्या आता आवश्यक आहेत, पण ह्याच्यातून आता बाहेर पडायचं. आता आता हे असे अ, लहान लेकरांना खेळण्यासाठी उ- उद्यान असावं, वृद्धांना बसण्यासाठी त्या ठिकाणी सोय असावी, अ, काही लायब्ररी त्या ठिकाणी असावी. लायब्ररीमध्ये अ, अ, बाहेरून जे विद्यार्थी या ठिकाणी बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शिकण्याच्या निमित्ताने येतात, त्यांचे अ, अभ्यासिकांना त्यांना पैसे खर्च करावे लागतात. त्यांच्यासाठी एखादी नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये एखादी अभ्यासिका त्या ठिकाणी उभा असावी, ग्रंथालय चांगलं असावं. बी आमच्या शिवाजीनगर भागाचं अ, खूप मोठा त्या ठिकाणी एंट्री पॉईंट आहे अ, शिवराज पान सेंटरजवळ. त्या ठिकाणी एक भव्य अशी एक कमान असावी, अ, प्रवेशद्वार त्या ठिकाणी, की ज्या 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 भागातून जाताना आपण अ, एखाद्या मोठ्या शहरात आपण आलो असा फील त्या ठिकाणी लोकांना यायला पाहिजे. बरोबरच ज्या काही मूलभूत सुविधा आहेत, अंतर्गत रस्त्यांचे काही ठिकाणी प्रश्न आहेत, स्वच्छ माननीय अमरसिंह पंडित साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल उभा करायचं ठरलं तर आम्हाला अगदी दोन किंवा तीन दिवस फार तर फार आम्हाला या ठिकाणी पॅनल उभा करण्यासाठी मिळाले. परंतु लोक आम्ही ज्या दिवशी हा निर्णय घेतला की अ, आपला आता बावनची बावन्न सीट आता आपलाच लढावं लागतील, कारण अचानक अ, हे काही लोकांनी दुसरीकडे प्रवेश केला आणि ऐन वेळेला पक्षाला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी आम्हाला सुद्धा थोडंसं त्या रात्री ज्यावेळेस हा निर्णय घेत होतो त्या रात्री आम्ही सुद्धा थोडंसं द्विधा मनस्थितीत होतो. परंतु दुसरी पहाट जी उग उगवली त्यानंतरची दुसरी पहाट, ते एवढा उत्साह लोकांचा होता, एवढं ब- चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी लोकांचा होता की आम्हाला उमेदवारीसाठी शेवटी आम्हाला लोकांच्या नाराजगी आम्हाला ओढून घ्यावं लागल्या आणि अतिशय चांगले उमेदवार या ठिकाणी बावनच्या बावन्न उमेदवार आम्ही या ठिकाणी बीड शहरात देऊ शकलो. आणि निकालसुद्धा इतका चवडा चांगला आणि दर्जेदार नि- निकाल, म्हणजे दर्जेदार म्हणजे कसं सांगतो मी तुम्हाला की चांगल्या मताधिक्याने निवडून आले असतील जे उमेदवार निवडून आले असतील ते. आणि बावनची बावन्न सीट्स खूप चांगले आहेत, बहु चांगल्या बहुमताने या ठिकाणी ही बीड नगरपालिका अ, मान्य अमरसिंहजी पंडित यांच्या नेतृत्वाखाली आणि अजयदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बीड नगरपालिका अ, यश संपादित करेल.
बीड नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. एकूण जर बीड जिल्ह्यातल्या सहा नगरपालिका आहेत, त्यात बीडकडे सर्वांचं लक्ष आहे. अ, खूप कमी दिवसामध्ये आपण जर पाहिलं की ज्यावेळेस अर्ज भरण्याची अ, वेळ होती त्याच्या खूप आधी उमेदवार जाहीर करण्यात आले. सर्वच जण खूप दक्षता घेत आहेत, त्यांचं मायक्रो नियोजन आहे. आपण बीड शहरातील जे काही आता नगरसेवक रिंगणात उतरले आहेत त्यांची मुलाखत घेतोय आणि आपल्यासोबत कायम नगरसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे विनोद मोळक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून ही नि- ही जी निवडणूक आहे ही कशी असणार आहे. अ, तुम्ही तर कायमच असतात, असं नाही की निवडणूक आली म्हणून प्रचाराला उतरलात, परंतु वार्डात तुम्ही आहात सध्या.
आता हा अ, प्रभाग आता पंचवीस, त्या प्रभागातून मी आता यावर्षी फेस करतो आहे निवडणुकीला. तर अ, प्रत्येक तीन टर्म, आता चौथी टर्म माझी आहे.
चौथ्या टर्ममध्ये चौथ्यांदा माझा वार्ड बदलतो आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला नवीन भाग माझ्या प्रभागामध्ये ॲड होतो आहे. परंतु लोकांचा आता आम्ही फिरतोय तर निवडणुकीच्या निमित्ताने लोकांमध्ये खूप चांगला उत्साह आहे, लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. आता हे सर्वच उमेदवार तुम्हाला हे सांगणार खरं तर, म्हणजे माझे मी असेल किंवा माझे विरोधक असतील, परंतु खरंच बॉडी लँग्वेज मी जे वीस वर्षापासून या लोकांमध्ये काम करतोय तर बॉडी लँग्वेज लगेच सांगून जाते खरं काय खोटं काय. तर खूप चांगला उत्साह आहे आणि चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी मी निवडून येईल. आणि माझ्यासोबतचा जो माझ्यासोबत स्वाती अमर नाईकवाडे म्हणून ज्या महिलेच्या प्रतिनिधित्व या ठिकाणी करणार आहेत त्यांचा त्यांनासुद्धा चांगलं मताधिक्य असेल. बरोबरच पारवे मॅडम ज्या आपल्या नगर अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा नक्कीच चांगलं मताधिक्य या भागातून मिळेल असं मला विश्वास आहे.
तुम्ही आता बोलताना सांगितलं की चौथी वेळेस आहे तुमची आणि प्रत्येक वेळेस वार्ड बदलतोय, मग आता इथं कसा तुमचा निभाव लागेल?
नाही, काय दोन हजार अकराला ज्यावेळेस निवडणूक झाली होती त्यावेळेस तीन तीनशे चार चारशे प्रभाग होते, त्यावेळेससुद्धा मी या भागामध्ये प्रतिनिधित्व केले यापूर्वी. परंतु मधल्या मागच्या पंचवार्षिकला म्हणजे नऊ वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यावेळेस माझा वार्ड दुसरा होता. परंतु या नऊ वर्षामध्ये मी जे जुन्या दोन हजार अकराला या ठिकाणी होतो त्यावेळेसची जी नागरिकांबरोबर जी नाळ माझी या ठिकाणी जुडलेली होती ती नाळ तशीच कायम राहिली. आणि त्यांनी मग त्या रिलेशनच्या अनुषंगाने लोक मला सारखं फोन करायचे या भागातील नाही का कामाच्या निमित्ताने. तर या भागामध्ये या नऊ वर्षामध्ये माझा वॉर्ड नसतानासुद्धा एवढी मोठी कामं या ठिकाणी मी उभा केली. तर तुम्ही जर बघितलं या भागामध्ये जेवढे काही सिमेंट रोड झाले तर माझा प्रभाग नसताना मी बोलतोय, माझा प्रभाग नसताना सुद्धा मी जिम्मेदारीने बोलतोय, तुम्ही यासाठी क्रॉस चेक करू शकता. यार जेवढे काही या ठिकाणी सिमेंट रोड झाले तर हे उद्यान ज्या ठिकाणी उभं आहेत आपण जिजाऊनगरचं हे उद्यान असेल, तुमचा शिवाजी दांडेनगरचा मुख्य रस्ता असेल, आयकॉन इंग्लिश स्कूलकडे जाणारा रस्ता असेल, सावतानगरमधील रस्ता असेल, गणपतनगरमध्ये झालेला जो मुख्य रस्ता असेल, स्वराजनगरचा मुख्य रस्ता असेल, जेवढे काय अजून मला सांगता येईल तुम्हाला वेळ पुरणार नाही, एवढे मोठे काम या ठिकाणी मी मी स्वतः या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी उभा केले मी काम. त्यामुळे या लोकांची नाळ आपोआप माझ्याशी चांगल्या ते जुळले आणि ते लोक माझ्या कायम सोबत असतात यापूर्वीसुद्धा आणि अजूनसुद्धा राहतील असा विश्वास आहे.
तुम्ही सांगितलं की खूप मोठी कामं केली, परंतु पावसाळ्यात हा जो मुख्य रस्ता आहे खूप म्हणजे पाणी पार म्हणजे लोकांना ते पाण्यातून जावं लागत होतं, नेमकं मग कुठं का
हो हो बरोबर आहे. तर तो रस्ता ज्यावेळेस आपण हाती घेतला होता तो नगरोत्थान टप्पा एकमध्ये आपण तो रस्ता मुख्य रस्ता हाती घेतला होता. परंतु त्या डी पी आरमध्ये नाल्याचं कुठंच प्रोव्हिजन नव्हतं त्यावेळेस. आणि त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस तो रस्ता आम्ही ॲक्च्युअल करायला चालू केला तो रस्ता, तर या लोकांच्या नागरिकांची मागणी आली की या ठिकाणी पहिल्यांदा नाली असली पाहिजे. तर आम्ही मग त्याच वेळेस आता त्या नगरोत्थानचं तर आता सगळ्या मंजुऱ्या मिळाल्या होत्या, त्याला आता वेगळा प्रस्ताव पाठवून जर काही काम करायचं म्हणलं असतं थोडे अवघड गेलं असतं. म्हणून आम्ही त्यावेळेस जी डी पी सी होती त्याच वेळेसची त्या वर्षीची त्या डी पी सीमधून आम्ही दीड कोटी रुपये त्या इतर भागातले वळवून त्या नाल्यावर आम्ही टाकलेत आणि ना काम चालूसुद्धा केलं होतं. परंतु या ठिकाणी काही स्थानिक मूळ मालकांचे काही जागेंचे काही वाद आहेत, हां, तर ते वाद आता मला वाटतं जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पण गेले तर सीओनपर्यंत गेले तर ते लोकंसुद्धा व्हिजिटला आता येऊन पण गेले. आता ज्यावेळेस पाणी या ठिकाणी साचलं होतं त्यावेळेस आम्ही पण त्या ठिकाणी होतो.
बऱ्यापैकी आता त्याच्यातून काहीतरी मार्ग या काही दिवसामध्ये आता निघेल आणि पुढच्या पावसाळ्यात ह्या गोष्टींना कमीत कमी फेस करू लागणार करायची गरज पडणार नाही, अशा रीतीने त्या ठिकाणी त्याच्यावर काम होणार आहे. कारण ऑलरेडी पैसा आहे त्याला पडलेला. सगळ्यात मोठी अडचण काय असते की पैसाच उभा राहणं अवघड आहे. त्याला ऑलरेडी त्याला वर्क ऑर्डर झाले आहेत, त्याच्या पैसे दीड कोटी रुपये त्याला फंड आहे, त्याला निधी, मग त्या फक्त काम चालू करायचं. आता थोडं लहान मोठे डिस्प्यूट आहे, त्या लोकांना पण आपण समजून सांगू आणि होईल ते मार्ग निघेल त्यातून.
जी निवडणूक होते अशी चर्चा आहे की ही जातीपातीवर होते. तुम्ही जो नगराध्यक्षाचा उमेदवार दिलाय तो नात्यागोत्यात दिलाय आणि तुमचा एक ठराविक समाजावर म्हणजे नाही का एक तुम्हाला त्यांचं मतदान हवंय म्हणून तुम्ही तो उमेदवार दिलाय नगराध्यक्षाचा, काय करायचं?
नाही, विषय काय माहिती का, आता ज्यावेळेस नगराध्यक्ष पदाची सोडत झाली त्या सोडतीमध्ये एकतर मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होतो, माझ्याबरोबर अनेक लोक त्या ठिकाणी इच्छुक होते, परंतु त्या ठिकाणी रिझर्वेशनला ते तो वार्ड एस सी महिलेसाठी त्या ठिकाणी रिझर्व राहिला. सर्वांनी आपण त्यांच्या त्या निर्णयाचं स्वागत झालं, आपण सर्व सर्वांनी, मी माझ्या अजून दुसरे काही उमेदवार त्यांनी सुद्धा स्वागत केलं होतं. आता ज्या अर्थी या ठिकाणी रिझर्वेशनचाच नगराध्यक्ष होणार आहे तर जातीपातीचं मला वाटतं आता शेवटी एस सीचं रिझर्वेशन म्हणजे ते जातीच्या निहायच पडलेलं असते त्यांच्या लोकसंख्येनुसार. तर दुसरं तुमचा जर दुसरा अँगल असेल काही की मला वाटतं तुम्ही त्या ह्याच्याशी निगडीत बोलताय, मुस्लिम रिलेटेड रिलेशनमध्ये असं काहीतरी बोलताय ना, तर तसा विषय नाही तो. उमेदवार निवडताना उच्चपदस्थ अधिकारी म्हणून रिटायर झालेला तो आमचा उमेदवार आहे, बरोबरच प्रशासनाचा प्रदीर्घ अनुभव असलेला उमेदवार आहे आणि प्रशासनात त्यांची पकड होती. आपण त्यांचं काम जर यापूर्वी जर बघितलं असेल, ते निवृत्त आहेत आता त्या तर, परंतु त्यावेळेस काम असेल तर अतिशय चांगलं काम त्यांनी त्या त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या प्रशासनाचा असलेला अनुभव आता नगरपालिकेच्या कामाला येईल आम्हाला, हेच एवढीच गोष्ट समोर ठेवून त्या ठिकाणी एक चांगला उमेदवार आम्ही पक्षाकडून देण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही तर कायम कामं विकासाचे करत आले आहेत, विजन काय ठेवलं?
व्हिजनचं काय आहे, जे दृष्टी आम्ही माझ्या प्रभाग क्रमांक, माझा जुना प्रभाग प्रभाग क्रमांक तेवीस, आपण जर नवीन कॉलेज समोरचा जर परिसर बघितला तर तो आम्ही इतक्या चांगल्या रीत्याने त्या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. एक शहरामध्ये एखादं चांगलं विकासाचं मॉडेल आम्ही बीड शहराला एक दृष्टी बीड शहराला विकासाची आम्ही दाखवून देण्यासाठी आम्ही दाखवून देण्यात प्रभाग आमचा यशस्वी ठरलेला आहे. आणि मला वाटतं आता ते तर आता झालेले काम आहेत, पण या त्या याच्या पुढं आपलं आता बघायचं आहे. मी पहिल्या निवडणुकीपासून तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं आपल्याच मुलाखतीमध्ये की आता ह्या नाले रस्त्याच्या आणि स्वच्छतेच्या ह्या लाईटच्या ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्या आता आवश्यक आहेत, पण ह्याच्यातून आता बाहेर पडायचं. आता आता हे असे लहान लेकरांना खेळण्यासाठी उद्यान असावं, वृद्धांना बसण्यासाठी त्या ठिकाणी सोय असावी, काही लायब्ररी त्या ठिकाणी असावी. लायब्ररीमध्ये बाहेरून जे विद्यार्थी या ठिकाणी बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शिकण्याच्या निमित्ताने येतात, त्यांचे अभ्यासिकांना त्यांना पैसे खर्च करावे लागतात, त्यांच्यासाठी एखादी नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये एखादी अभ्यासिका त्या ठिकाणी उभा असावी, ग्रंथालय चांगलं असावं, बी आमच्या शिवाजीनगर भागाचं खूप मोठा त्या ठिकाणी एंट्री पॉईंट आहे शिवराज पान सेंटरजवळ, त्या ठिकाणी एक भव्य अशी एक कमान असावी, प्रवेशद्वार त्या ठिकाणी, की ज्या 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 भागातून जाताना आपण एखाद्या मोठ्या शहरात आपण आलो असा फील त्या ठिकाणी लोकांना यायला पाहिजे. बरोबरच ज्या काही मूलभूत सुविधा आहेत, अंतर्गत रस्त्यांचे काही ठिकाणी प्रश्न आहेत, स्वच्छतेचा प्रश्न आहे, तो आपण नेहमीच आपण आपल्या बोलण्यातून पण मी ऐकलेला आहे पूर्वी पण, आणि तो स्वच्छतेच्या प्रश्नावर मात्र या पंचवार्षिकला आपला ठोस असं काम करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
सगळ्याला यश येईन असं वाटतंय? वातावरण काय?
आता आम्ही जो अचानक आम्हाला आम्हाला आम्ही जे आमच्या म्हणजे माननीय अमरसिंह पंडित साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल उभा करायचं ठरलं, तर आम्हाला अगदी दोन किंवा तीन दिवस फार तर फार आम्हाला या ठिकाणी पॅनल उभा करण्यासाठी मिळाले. परंतु लोक आम्ही ज्या दिवशी हा निर्णय घेतला की आपला आता बावनची बावन्न सीट आता आपलाच लढावं लागतील, कारण अचानक हे काही लोकांनी दुसरीकडे प्रवेश केला आणि ऐन वेळेला पक्षाला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी आम्हाला सुद्धा थोडंसं त्या रात्री ज्यावेळेस हा निर्णय घेत होतो त्या रात्री आम्ही सुद्धा थोडंसं द्विधा मनस्थितीत होतो. परंतु दुसरी पहाट जी उगवली त्यानंतरची दुसरी पहाट, ते एवढा उत्साह लोकांचा होता, एवढं चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी लोकांचा होता की आम्हाला उमेदवारीसाठी शेवटी आम्हाला लोकांच्या नाराजगी आम्हाला ओढून घ्यावं लागल्या आणि अतिशय चांगले उमेदवार या ठिकाणी बावनच्या बावन्न उमेदवार आम्ही या ठिकाणी बीड शहरात देऊ शकलो. आणि निकालसुद्धा इतका चवडा चांगला आणि दर्जेदार निकाल, म्हणजे दर्जेदार म्हणजे कसं सांगतो मी तुम्हाला की चांगल्या मताधिक्यांनी निवडून आले असतील जे उमेदवार निवडून आले असतील ते, आणि बावनची बावन्न सीट खूप चांगले आहेत, बहु चांगल्या बहुमताने या ठिकाणी ही बीड नगरपालिका माननीय अमरसिंहजी पंडित यांच्या नेतृत्वाखाली आणि अजयदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बीड नगरपालिका यश संपादित करेल.
विकासाच्या मुद्द्यावर जात आहे की जातीपाती?
नाही, विकासाच्या मुद्द्यावर, जातीपातीच्या मुद्द्यावर मला वैयक्तिक जर मला विचारताल तर मला ते मला कधी पटलेलं नाही. मी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी वॉर्ड म्हणजे वॉर्डचं राजकारण केलं नाही की माझ्या वॉर्डपुरतं बघायचं असं नाही. ते त्याचाच परिणाम आहे की मी आता कुठल्या प्रभागामध्ये या भागात जर उभा राहिलो तर मला तेवढेच लोक त्या ठिकाणी प्रेम देत आहेत. जातीपातीचं राजकारण होणार नाही, करू पण नाही ज्यांनी कुणी करायचं असेल त्यांनी.
शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना काय आव्हान असेल?
मतदारांना आव्हान एकच असेल की जातीपातीच्या राजकारणामध्ये आपण पडू नका. लोक बुद्धिभेद करतील, निवडणूक आल्या की विकासाचे मुद्दे मागे टाकण्याचा प्रयत्न करतात. ज्या लोकांकडे मुद्दे नाहीत ते लोक मात्र जातीपातीचं राजकारण करणारच, कारण त्यांच्याकडे हत्यार तेच असणार. लोकांना ते सोपं वाटतं आणि त्या सोपं सोपं राजकारण करण्याच्या नादामध्ये हे दीर्घ दूरगामी जे परिणाम होतात समाजमानावर तर ते खूप धोकादायक असतात. वास्तविक असं आहे की एक विनोद मुळूक निवडून नाही आला तर काही फरक पडणार नाही, एक कुणी अजून माझा सहकारी जर निवडून आला तर काही फरक पडणार नाही, परंतु शहरामध्ये जर आपण जातीपातीचा असं विष पेरतो तर ते मात्र निघणार नाही. हे आपल्या ह्याचे परिणाम वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्या हे भोगावं लागतील. त्यातून मात्र आपण सर्वांनी, मी माझी हात जोडून विनंती, त्या राजकारणामध्ये प्लीज कुणीच पडू नये.
धन्यवाद. आपण ज्या ठिकाणी आहोत बीड शहरातलं मध्यवर्ती ठिकाण आहे आणि शहराच्या मध्यभागी असणारा हा ओपन स्पेस आहे आणि या ठिकाणी ओपन जिम वगैरे आणि जे काही हिरवळ असते किंवा निवांत वेळ घालवायचा असतो, असं एक ठिकाण यांनी उभारलेलं आहे. विशेष म्हणजे यांचा हा वार्ड नव्हता ते म्हणतायत, त्यावेळेसच हा परिसर आलेला आहे आणि हा परिसर खूप सिमेंट रोड वगैरे आहेत. परंतु त्यांनी बोलताना जातीपातीचं राजकारणावर खूप चांगलं उत्तर दिलं. परंतु त्याच्या आदले पहिला जो प्रश्न विचारला होता, विकासाचे मुद्दे काय असणार आहेत, व्हिजन काय असणार आहे, तर त्यांनी जे काही ग्रामीण भागातून किंवा जो सर्वसामान्य वर्ग आहे त्यासाठी अभ्यास अभ्यासिका असावी, तो शिक्षण घेऊन खूप मोठा व्हावा, ह्या अनुषंगाने त्यांचं व्हिजन आहे. मला वाटतं राजकारणामध्ये हेच अपेक्षित आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, बीड.